मनोज सर विजयगड धबधबा क्रॉस करताना कशा प्रकारे सरांना अडचणी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात महादेवाचं खूप छान मंदिर वरती दिसत आहे. त्याच्या विजयगड असं टाकायचं.
हा प्रवीण पाटील सर या ठिकाणी काय सर हे केटी वेअर याची माहिती देताना मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
साबण साबण.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि जातोय चौगाव किल्ल्यावर. चला तर मग मित्रांनो माझ्यासोबत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो फायनली आपण आता चौगाव तालुका चोपडा या ठिकाणी आलेलो आहेत आणि इथून तुम्ही पाहू शकतात विजयगड त्रिवेणी संगम महादेव मंदिर चौगाव किल्ला धबधबा. गावापासून अंतर 3.5 किलोमीटर चौगाव गाव हे. सकाळचे 8:15 वाजलेले आहेत सर्व मी. चला तर मग मित्रांनो,
तुम्ही दिसले मला तिथं महाराज चौकात.
त्यांची जाहीर कीर्तनाचा व महाभारताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे ठिकाण.
श्री महादेव मंदिर ब्रह्मनिष्ठ स्वामी अखंडानंद तुम्ही पाहू शकता मित्रांनो. चौगाव हर हर महादेव. हो ना,
तिथं खंडेरावाचं पण मंदिर आहे वाटतं
नाही, चिंचेडाला.
चिंचडाला आहे.
इथं दुर्गा देवीचं राम मंदिर,
असं हो.
हा.
दत्त मंदिर बी आहे.
तर इथून पाहू शकता तुम्ही बोर्ड बघा, या रस्त्याने आपण इकडनं सर, इकडनं हा रस्ता इकडे आहे, इकडे इकडे घ्या.
इकडे
थांबा थांबा थांबा, मला उतरून घेऊ द्या. इकडनं आहे सर, हा रस्ता आहे. पाहू शकतात मित्रांनो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. रस्ता चुकलेलो आहे, तिकडनं यायचं होतं सर आपल्याला या रस्त्याने.
येऊ द्या. परिक्रमण करताना मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता प्रवीण पाटील सर आमचे सारथी. तसं प्रवीण पाटील सरांना मौत का कुवा मध्ये चालवण्याची सवय, पण या ठिकाणी थोडी अडचण निर्माण होते, रस्ता नागमुडी असल्यामुळे.
रस्ता खूपच खराब असल्यामुळे.
हा, ओ बापरे, काय दणकेत सर. सर बिबट्या तर येणार नाही ना? बिबट्या नाही ना इकडे?
नाही हो.
बिबट्या वगैरे पाहू शकता.
आला.
हळू चालल्या सर. वा, सुंदर असं वातावरण सर, वातावरण छान आहे.
हो, कुठून आता वरती?
हा चौगाव बस मध्ये मला उतरून घेऊ द्या सर.
नाही. हो, आपण तर चुकलो हो.
हा
बरोबर जातोय. बरोबर.
इथं थांबा.
महाराष्ट्राची आस्था जपणारे लोक आहेत तरी.
तलाव, काही लोक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जात असताना.
गाडी डायरेक्ट दोघांच्या मधनामध्ये
<laughs> नमस्कार.
लोक पायी जातात, आपण गाडीवर जातो भाऊ.
हा ना.
गाडी लावून देऊ का इथं? पायी पायी जे फिरतो ना त्याला ट्रेकिंग म्हणतो आपण. भाऊ, गाडी पंक्चर बिंक्चर होऊन गेली बरं आपली.
पण सर रस्ता इतका पण नाही, म्हणजे गाडी टू
हो, किती दूर आहे हो? बरोबर जातोय का? का थांबता? हो
ते पण पुढं इथून इथून या झुडपा पुढं.
सीन बघा हो, सीन सर. हो सर, सीन बघा ना.
हा बापरे, हो सर, जंगल.
इथं थांबा, आता थांबा इथं.
तर मित्रांनो आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रवीण पाटील सर.
या ठिकाणी आपण पाहू शकतात महादेवाचं खूप छान मंदिर वरती दिसत आहे. त्याच्यानंतर लवकरच आपण गडावर जाणार आहोत आणि हा विजयगड धबधबा याला म्हटला जातो. आणि स्वच्छ पाणी आपण पाहू शकतात. तरुण मुलं स्विमिंगचा आनंद घेत आहेत तिकडे. चला आपणही तिकडे बघू जाऊ.
चला सर जाऊ.
मनोज सर विजयगड धबधबा क्रॉस करताना कशा प्रकारे सरांना अडचणी या ठिकाणी येत आहेत. आणि सर, आम्ही या जागेत पहिल्यांदाच आलेलो आहोत.
ओके सर, धन्यवाद. नमस्कार.
विश्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. ओम विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नागेश्वराय शिव नागेश्वराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. ओम.
मित्रांनो, मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सुंदर असा हा चौगाव धबधबा पाहू शकतात. चौगाव किल्ल्याच्या तळाशी खाली आपण बोलू शकतो. चला आता आपण पाहून घेऊया. या रस्त्याने आपण आता जातोय. मित्रांनो, हा सुंदर असा तलाव चौगाव तालुका चोपडा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही नॅचरल पाणी, एक निसर्गरम्य वातावरण. Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतात. प्रवीण पाटील सर या ठिकाणी काय सर हे केटी वेअर याची माहिती देताना मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
अरे किती साबण साबण बघ.
तिथं साबण आहे सर, आंघोळ करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
चला चला तिथं बघू. चला.